आज आपण पाहणार आहोत परफेक्ट अशी ब्लाऊज शिलाई आणि एकदम फास्टमध्ये होणारी, अगोदर सुरू कशा करायची ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिला मी कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि आता हे टिचिंगचा. आता हे असं आपण शॉर्ट करून घ्यायचं आहे काच बटन पट्टी आणि पाठीमागच्या पट्टीसाठी कपडा वेगळा करून घ्यायचा आहे आणि असं वेगळं करून ठेवायचं आहे बाजूला आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक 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 असा पार्ट घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण बाही तयार करणार आहोत. बाही आपण सगळ्यात पहिलं बाही तयार करून घ्यायची आहे आणि ही बाही तयार झाल्यावर मग पाठीचा भाग घ्यायचा आहे. असं स्टेप बाय स्टेप करत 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 जायचं आहे. त्यामुळं काय होईल, तुमचा वेळ वाचेल आणि पटकन आपल्याला जो आपल्याला पार्ट पाहिजे तो आपल्याला हाताला येतो. तर तुम्हाला ह्या काच बटन पट्टी, क्रॉस पट्टी हे सगळं अगोदर तयार करून ठेवावं लागतं, गोटपट्टी, आणि नंतर मग तुम्हाला हे गोष्टी करावे लागतात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तर या पद्धतीने आपल्याला ही मागची पट्टी आपण ही काच बटन पट्टी तयार करायची आहे आणि बाजूला ठेवून द्यायचा आहे. एक एक पार्ट तयार करायचा, जे आपल्याला लागणार आहे तो आपण बाजूला ठेवायचा. म्हणजे काय होईल की आपल्याला क्रॉसपट्टी आपली कटोरी जोडून झालं की ते आपल्याला उचलायचं आणि लावायचं, म्हणजे यामध्ये तुमचा वेळ वाया जाणार नाही. नाहीतर एक एक असं कधी काच बटन पट्टी तयार करून ठेवतात तर कधी कटोरी हे करतात, तर तसं जमत नाही. स्टेप बाय स्टेप घ्यायचं आहे, स्टेप बाय स्टेप आपल्याला ही प्रोसिजर करायचं आहे. म्हणजे तुमचं ब्लाऊज तुम्ही जर दिवसाचे जर 4 ब्लाऊज शिवत असाल तर 5 ब्लाऊज या पद्धतीने शिवले तर नक्कीच होणार आहे. तर तुम्हाला या पद्धतीने ब्लाऊज शिवायचं आहे, हाताला वळण लावायचं आहे. ह्या ट्रिक वापरून तुम्ही तुमचं जास्तीत जास्त काम करू शकता. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नक्कीच आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर आता ही प्रोसिजर अशी करत करत आपण हे ब्लाऊज शिवणार आहोत एकदम फास्टमध्ये. तर पाहूया, आपण ही मागची पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि आता मागच्या पट्टीसाठी आपण काय करणार आहोत, आपण अगोदर आपण तुरपई वगैरे करायला म्हणजे ठेवत होतो, आता तसं नाही. आता आपण अर्ध्याच इंचाची पट्टी तयार करून घ्यायची आहे आणि त्याला डायरेक्ट आपण टीप मारणार आहोत. ही प्रोसिजरसुद्धा तुम्हाला व्यवस्थित करायची आहे. म्हणजे तो सुद्धा वेळ आता नवीन नवीन गोष्टी आपण म्हणजे डेव्हलप करायच्या आहेत किंवा असेच ब्लाऊज आता शिवतात, कारण तुरपई विरपई आता कोणीही करत नाही, कुणालाही वेळ नाही. त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊज शिवत चला, फास्टमध्ये तुमचं ब्लाऊज होणार आहे. तुमचा वेळ काचबट म्हणजे तुरपई विरपई करायचा भानगडीत पडू नका आणि काही गरज पण नाही. फक्त आपण बाहीला तुरपई करणार आहोत ह्या ब्लाऊजच्या. तर ह्या प्रकारे तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे. तर अशी ही प्रॅक्टिस करा आणि तुमचं काम दिवसभराचं काम वाढवा, कारण आता सीझन सुरू झालेला आहे आणि ह्या सीझनमध्ये टंगळमंगळ न करता कसंही कोणतंही पार्ट कधी जोडायचा नाही, तर असं स्टेप बाय स्टेप आपण हे जोडू जोडू घ्यायचं आहे. तरच तुमचे ब्लाऊज 4 होत असतील तर 5 होतील, एक ब्लाऊज दिवसभराचं तुमचं नक्की होणार आहे. म्हणजेच तुमचं ब्लाऊज जवळजवळ आज 300 ते 350 रुपये ब्लाऊजची शिलाई आहे. हे मी तुम्हाला साधं ब्लाऊज म्हणजे शिवून दाखवत आहे, पण आपलं अस्तरचंसुद्धा ब्लाऊज याच स्पीडमध्ये होतं. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करत चला. खूप खूप छोटे छोटे हे ट्रिक्स असतात, पण आपल्याला काम वाढण्यासाठी किंवा फास्ट शिवण्यासाठी, आणि तुम्ही टायमर लावूनच ब्लाऊज शिवायचं, तसं शिवायचं नाही. एकदम टायमर लावलं का आपला माइंडसेट तयार होतो आणि ब्लाऊज आपलं फास्टमध्ये तयार होतं. म्हणजे आपण सकाळी सुरुवात, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करतो तर आपला माइंडसेट आपण तयार करायचा आहे की आपल्याला 5 ब्लाऊज शिवायचे आहेत. तुम्ही जर अगोदरच सांगून ठेवलं आपल्या मेंदूला की आपल्याला 5 ब्लाऊज शिवायचे आहेत आणि आपल्याला आज दिवसभर वेळ नाही आहे, बाकी दुसऱ्या कामाला द्यायचे आहेत, कारण गिऱ्हाईक जास्त वाढलेलं आहे, तर तुमचं 100% तुमचं ब्लाऊज होणार म्हणजे होणार. जेवढे म्हटले त्याच्या एक ब्लाऊज जास्त होऊ शकतं, कारण माझा अनुभव आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही माइंडसेट सुरुवातीलाच तयार करून ठेवायचा आणि तुमचं काम म्हणजे दिलेल्या टार्गेटपेक्षा एक ब्लाऊज जास्त शिवू शकता तुम्ही आणि हे होतंच. तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊजच्या शिलाईमध्ये प्रगती करायची आहे, टायमर लावायचे आहेत आणि फास्ट फास्ट तुम्हाला ब्लाऊज शिवायचे आहेत. म्हणजे गिऱ्हाईक तुमचं दुप्पट होणार आहे. या सीझनमध्ये ब्लाऊज कुणी देत नाही तर आपण अर्जंटही घेऊ शकतो, शिलाई अर्जंट देतात लोकं. तर तुम्ही या प्रकारे तुमचे ब्लाऊज शिवू शकता. आता आपला हे पाठीचा भाग आपण तयार करून ठेवलेला आहे, पाहू शकता. आपण बाही करून ठेवली, आता पाठीचा भाग आपण तयार करून ठेवलेला आहे. आता आपण यानंतर काय घ्यायचं आहे तर आपण कटोरी जोडायला घ्यायची आहे. कटोरी जोडून घ्यायची आणि मग लगेच आपल्याला क्रॉसपट्टी, काचबटन पट्टी तर आपली तयारच आहे, गळ्याची पट्टीसुद्धा आपली तयार आहे. त्याच्यासाठी आपलं आता ब्लाऊज राहीलच काय, तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊज शिवायचं. म्हणजे तुमचे ब्लाऊज शिवण्याची जी स्पीड आहे ती सीझनमध्ये वाढत असते. तर तुम्ही या प्रकारे ब्लाऊज शिवण्याची प्रॅक्टिस करत चालायचं, टायमर लावायचा. या या टायमात इतक्या इतक्या टायमात ब्लाऊज सुरू हातात घेतानाच आपण ठरवायचं की आपलं ब्लाऊज इतक्या वेळेत झालंच पाहिजे. तर होतं, 100% होतं. एक 5-6 मिनटं मागं पुढं होतं, पण ब्लाऊज त्या त्या टायमात बरोबर होतं. तर तुम्हाला या प्रकारे तुम्हाला असे ब्लाऊज शिवायचे आहेत. मागचा कटिंगचा व्हिडिओ टाकला होता. बऱ्याच जणाला कटिंग म्हणजे ब्लाऊज शिवता येतं पण कटिंग करता येत नाही, आणि बऱ्याच जणाला कटिंग येते पण ब्लाऊज कसं शिवायचं ते कळत नाही. तर त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ आहेत. आणि कितीही नवीन असाल तरीही तुम्हाला हे गोष्टी पटकन समजतात. तर तुम्ही नक्की ट्राय करत चला आणि असेच छान छान ब्लाऊज चला. म्हणजे काय होईल की तुमचा स्पीड, तुमची कामाची पद्धत सीझनमध्येच आपली डेव्हलप होत असते. कारण सीझनमध्ये अजिबात कंटाळा येत नसतो, कारण आपल्याला तेवढे ब्लाऊज घेतलेले ब्लाऊज आपल्याला द्यायचेच असतात. तर सीझनमध्येच तुमचा जे स्पीड आहे तो आपला फास्टमध्ये तयार होतो. तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊजची म्हणजे पद्धत आहे, स्टेप बाय स्टेप कसं शिवायचं. आता पाहू शकता आपली एक साईड झालेली आहे, आता दुसरी साईड पण आपण करून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे आणि या क्रॉसपट्टीला आपण अखंड क्रॉसपट्टी ठेवलेली आहे, म्हणजे जॉईंट वगैरे दिलेला नाही कोणताच, कारण आपला कपडा कमी होता त्यासाठी आपल्याला हे असं करावं लागलं. आणि असे हे रोल करून आपण हे आत टाकून द्यायचं आहे. तर या प्रकारे आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. आता लगेचच आपली क्रॉसपट्टी आपण जोडून घेतलेली आहे, दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता आपण तर काच बटन पट्टी आपण तयारच करून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे घेतलं की पटकन जोडलं, म्हणजे कपडा शोधायची कुठं पडला आहे कुठं काय असं त्याच्यात वेळ जात नाही. तर तुम्ही तुमचं असं काम करू शकता. पहिलं सुरुवात तुम्ही अशा पद्धतीने सुरुवात करा, बघा तुमचे ब्लाऊज किती होतात आणि कमेंट्स करून नक्की सांगा की या पद्धतीने ब्लाऊज शिवलं आणि माझं ब्लाऊज या या टायमरमध्ये या या वेळेत इतक्या इतक्या वेळेत झालं आणि पहिला एवढा वेळ लागत होता, आत्ता इतका वेळ लागतो. तर नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि परत एकदा तुमच्या ब्लाऊजचे मापं, तुम्हाला जर ब्लाऊज म्हणजे कटिंग येत नसेल तर तुम्ही तुमचे सांगायचे आहे, तुमच्या ब्लाऊजची कटिंग मी करून दाखवणार आहे. फक्त छाती, उंची, गळा एवढंच सांगायचं आहे, बाही लांबी बस. तर तुम्ही या प्रकारे ब्लाऊज शिवायचे आहेत. आता लगेच आपण शोल्डर जोडून घ्यायचं आहे. कारण ब्लाऊज शिवताना फिनिशिंग, टिचिंगला खूप महत्त्व आहे. कटिंगपेक्षाही टिचिंग तुमची जर साफ असेल, कटिंग तर परफेक्ट आहेच, त्यासोबतच तुम्हाला टिचिंगसुद्धा तेवढ्याच परफेक्टली यायला पाहिजे. म्हणजे कपडा बचत करता आला पाहिजे. नाही तर बऱ्याचदा काय होतं, कपडा खूप असतो पण आपण कट कुठेही करतो तर ते तसं जमत नाही. अगोदरच आपल्याला शॉर्टिंग करतानाच आपल्याला ह्या कपडा ह्याच्यासाठी उपयोग येईल, ह्याच्यासाठी हा कपडा उपयोग येईल, ते तसा तसा बाजूला ठेवायचा असतो. गळ्याचा कपडा गळ्याला व्यवस्थित बाजूला काढून ठेवायचा असतं, नंतरच आपल्याला पट्ट्या कापायला सुरुवात करावी लागते. तर असे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत चला, तर तुमच्या ब्लाऊजमध्ये नक्की सुधारणा होईल. वेळेत तुमची वेळे कमी वेळेमध्ये ब्लाऊज तुमचं नक्कीच होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवत चला, नक्कीच तुमच्या ब्लाऊजमध्ये 4 ब्लाऊजचं 5 ब्लाऊज दिवसभरात होतील, त्याच्यामध्ये शंकाच नाही. आता आपण गळ्याला पट्टी लावून घेऊया, गोटपट्टी, कारण आपण अगोदरच तयार करून ठेवलेली होती, त्यामुळं आपल्याला घ्यायची आणि पटकन लावायचं. म्हणजे आता तुम्ही सांगा, आपलं इथं इथपर्यंत अर्ध किती आपले 10 मिनटं झालेले आहेत. 10 मिनटामध्ये आपल्याला आपलं अर्ध ब्लाऊज झालेलं आहे एकदम फास्टमध्ये. आम्ही तर मी म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगते, आम्ही तर असं टायमर लावूनच ब्लाऊज शिवायचं, कारण सीझनमध्ये खूप ब्लाऊज यायचे, कारागीर भेटत नव्हते. सीझनमध्ये येत नसतात, कारण ज्या ज्या टेलरकडे गुंतलेले असतात. आणि जेव्हा कारागीर आपल्याला कधी मिळतात, कुठंच काम नाही मग आपल्याला विचारायला येतात. तर सीझनमध्ये आपलं आपलं काम आपण स्वतःच्या जीवावर घ्यायचं असतं, गिऱ्हाईकात म्हणजे कारागीरच्या नाही. कारागीर सोडून पैसे देतात तिथे जातात. त्यासाठी आपण आपले काम व्यवस्थित, आपल्याला ब्लाऊज जेवढे होतील तेवढेच घ्यायचे, जास्तीचं टेन्शन घ्यायचं नाही. एक दोन इकडं तिकडं वेळ ठेवायचा असतो, नाही तर बऱ्याच काय होतं की आपल्याला काही काम असतं, ब्लाऊज होत नाही, बाहेर जायचं असतं, आपले कामं राहून जातात आणि गिऱ्हाईकालासुद्धा अडचण येते. त्यासाठी आपल्याला दिवसभरात किती ब्लाऊज होतात तेवढेच आपण सीझनमध्ये घ्यायचे असतात. तर असे हे ब्लाऊजची शिवण्याची किंवा टेन्शन न येता काम म्हणजे आपल्याला त्रास न होता ब्लाऊज आपल्याला आपले दिवसभरात किती होतात ते आपण कॅल्क्युलेशन करायचं आणि तेवढेच ब्लाऊज दिवसभरात घ्यायचे, म्हणजे होतील असंच घ्या. कारण सीझनमध्ये खूप त्रास रात्रंदिवस ब्लाऊज शिवावं लागतात आणि दसरा आलेली आहे, बरेच जण त्याच टायमाला ब्लाऊज मागतात. तर तुम्ही तसं अगोदरच तुमचं शेड्यूल तयार करून ठेवा, म्हणजे ब्लाऊज तुम्हाला अर्जंट ब्लाऊजसुद्धा घेता येतील. सुरुवातीपासूनच तुम्ही फास्ट शिवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुमचे ब्लाऊज म्हणजे एक सीझनमध्ये तुम्ही 10-20 ब्लाऊज जास्त शिवू शकता 100%, कारण आम्ही पण शिवायचो आणि शिवत आहोत. तर तुम्हाला या प्रकारे तुम्हाला या गोष्टी फॉलो करायच्या आहे आणि तुमचं जे काम आहे ते दुपटीने तुम्हाला वाढवायचं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना म्हणजे इम्प्रेशन म्हणजे काय म्हणतात त्याला ते होणार आहे आणि तुमच्या कामाची पद्धत जी आहे त्यामध्ये तुमची सुधारणा होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला आहोत फिटिंग, आता आपण सेंटर काढून घेतलेलं होतं, त्या सेंटरवरूनच आपण हे फिटिंग. आता हे आपलं काच म्हणजे क्रॉसपट्टी थोडीशी एक्स्ट्रा वाढलेली आहे, ती आपण कट करून टाकायचं. हा भागसुद्धा आपण थोडासा कट करून टाकलेला आहे आणि दोन्ही बाजू आपण हे परफेक्ट करून घ्यायचं आहे आणि एकावर एक व्यवस्थित असं हे ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला बघू शकता आता आपण हे एकावर एक या प्रकारे आपल्याला एकावर एक ठेवून द्यायचं आहे. आणि फिटिंग एकदम सोपी फिटिंग आहे. त्या फिटिंग म्हणजे काहीच तुम्हाला ज्याला माहीत नाही फिटिंग कशी करतात त्यांनासुद्धा फिटिंग येईल अशी ही फिटिंग आपण परफेक्टली करायची आहे. आता जुन्या ब्लाऊजचा मोंढा काय करायचा आहे, आपण तो जसा नवीन ठेवलेला आहे तसाच जुन्या ब्लाऊजचा एकावर एक आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि जिथून आपली फिटिंग आहे तिथून आपल्याला हा कट द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ब्लाऊज मोजताना त्रास होणार नाही. तर अशा आता पहिल्या काटपासून पहिला कट सोडायचा, दुसऱ्या कटला पकडायचं, तर पाहू शकता हा कट सोडायचा आणि या कटला पकडायचं. तर हे आहे परफेक्टली फिटिंगची पद्धत आणि ही खूप यूजफुल पद्धत आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि आता आपल्याला आपण आलेला आहे आता बाही जोडण्याचा, आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. व्यवस्थित बाही जोडताना सुद्धा आपण शोल्डरपासूनच जोडायची, खालून जोडायची नाही, कारण शोल्डरपासून जोडल्यावर आपल्याला दोन्हीही इक्वल इक्वल बाजू मिळतात. नाहीतर आपण मोंढ्यापासून जोडायला गेलो की एक साईड कमी एक साईड जास्त असं होऊन जातं 100%. तर तुम्ही शोल्डरपासून बाही जोडायला सुरुवात करायची. आता आपण फिटिंग आता पाहू शकता जुन्या ब्लाऊजचं जिथून आपलं फिटिंग आलेलं आहे तिथं आपण असं हे मार्किंग करून घ्यायची आहे. मोंढ्याला तर केलेलीच आहे आपण. आणि आता हे डायरेक्ट टीप मारून घ्यायची. ही टीप आपली फिनिशिंगसाठी फक्त अर्धा इंच सोडून साईड तुम्हाला ही टीप मारायची आहे, म्हणजे जी फिनिशिंग ब्लाऊजची येते ती अशी परफेक्ट हे दाबून बसतं शिलाई. आणि तर हे परफेक्ट आपण जे माप 6.5 बाही दंड घेरा आहे तर आपण ठेवलेलं आहे, कारण आपल्याला मापाला दिलेलं ब्लाऊज हे लांब बाहीचं आहे. तर ही होती सोप्यात सोपी कटिंग, काम वाढण्याची पद्धत, दुप्पट काम होण्याची ज्या ट्रिक्स आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही त्या नक्की फॉलो करताल आणि या सीझनमध्ये तुमचं दुप्पट काम करताल अशीच ही आपण ही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, कारण हे मी त्याच्यावर काम केलेले आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. परफेक्ट दंडघेर मोजून घ्यायचा आहे. आता हे झालं साधं ब्लाऊज. आता अस्तरचं सुद्धा आपण याच प्रकारे शिवायचं आहे. जे अस्तर आपण जोडून घेतो ते आपण याच प्रकारे जोडून घ्यायचं, म्हणजे ते सुद्धा आपलं एकदम फास्टमध्ये अस्तर जोडून पण होतं आणि वेळ पण लागत नाही आणि शिवायला तर खूपच कमी वेळेत ब्लाऊज शिवून होतं. साध्या ब्लाऊजपेक्षा एक 15 मिनटं आपल्याला अस्तर जोडायला लागतात, कारण नवीन नवीन लोकाला अर्धा अर्धा तास लागतात, पण जे जुने झालेले जुने टेलर आहेत त्यांचा हात बसलेला आहे त्या लोकांना 15 मिनटात हे अस्तर जोडून होतं, जोडून 15 मिनटात. त्यांनी त्याच्यावर अगोदर काम केलेलं असतं म्हणून त्यांची जी स्पीड असते ती फास्ट असते, त्यांना सगळ्या गोष्टी फिटिंगच्या वगैरे माहीत असतात. आपण नवीन लोकं भीत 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 अस्तर जोडतो, कुठं चोळा होईल का, कुठं काय होईल का, पण जुने जे लोक आहेत ते एकदम फास्टमध्ये काम करतात, म्हणूनच त्यांचे 8-8 10-10 ब्लाऊज रोजचे होतात, कुणाकुणाचे 15-15 ब्लाऊज शिवतात. तर अशाच प्रकारे तुम्हाला तुमचे ब्लाऊज शिवायचं आहे, तुमचा स्पीड वाढवायचा आहे आणि नक्कीच तुमचं या सीझनमध्ये काम दुप्पट होईल ही आशा आहे. आणि अशा पद्धतीने आपण एकदम सरळमध्ये पाहू शकता, कुठंच कमी जास्त नाही अशी आपण फिटिंग केलेली आहे. परफेक्ट एकावर एक मोंढा हा दोन्ही मोंढे बरोबर तोंडाला तोंड मिळून हे मोंढे आपले तयार आपण केलेले आहेत. कुठंच कमी जास्त आपल्याला ब्लाऊजचं झालेलं नाही. तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचे. तर ही सोप्यात सोपी ही टीचिंग मी तुम्हाला सांगितलेली आहे.
तर असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.